खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीवर हल्ल्याचा कट उधळला. महात्मा गांधी चौक पोलिसांची 4 तासात शिताफीने कारवाई, 4 आरोपी जेरबंद. मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीवर हल्ला करण्याच्या उद्देशाने आलेल्या टोळीचा महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने शिताफीने पर्दाफाश केला असून घटनास्थळावरून फरार झालेल्या चारही आरोपींना अवघ्या 4 तासात जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले आहे. दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी सुमारास मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी सलीम पठाण, चेतन कलगुडगी, सोहेल तांबुळी व विशाल शिरोळे यांना वैद्यकीय तपासणीसाठी आणण्यात आले होते. यावेळी ओपीडी विभागाबाहेर एक संशयित इसम फिरताना आढळला. पोलीस हेड कॉन्स्टेबल राजेश गवळी यांनी त्यांच्यावर संशय घेत तात्काळ पथकाला माहिती दिली. तपासादरम्यान सदर इसमाचे नाव वंश दिनकर वाली, वय 20, राहणार दत्तनगर, मिरज असे समोर आले. त्याच्याकडून लोड केलेले गावठी पिस्तूल, 3 जिवंत काडतुसे आणि लोखंडी कोयता जप्त करण्यात आला आहे. चौकशीत त्याने कबुली दिली की तो आणि त्याचे साथीदार अक्षय फोंडे, वैभव आवळे, समर्थ गायकवाड व सौरभ पोतदार हे मिळून आरोपीवर हल्ला करण्यासाठी आले होते. मात्र गर्दीचा फायदा घेत 4 साथीदार घटनास्थळावरून पसार झाले. फिर्यादी police head constable Rajesh Arjun Gawali, buckle क्रमांक 1203 यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 291/2025 अन्वये भारतीय हत्यार प्रतिबंधक अधिनियम कलम 3, 4 व 25 व महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 चे कलम 37(1), 3, 135 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गुन्हा नोंद झाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संदीप शिंदे यांनी तातडीने 2 विशेष पथके तयार करून आरोपींच्या शोधासाठी रवाना केली. गोपनीय माहितीच्या आधारे पथकाने सापळा रचून अक्षय फोंडे, समर्थ गायकवाड, वैभव आवळे आणि सौरभ पोतदार यांना मिरज परिसरातच अटक करण्यात यश मिळवले. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या मदतीने ही कारवाई फक्त 4 तासांच्या आत पूर्ण करण्यात आली आहे. जप्त मुद्देमाल: गावठी पिस्तूल किंमत 50,000 रुपये, 3 जिवंत काडतुसे 900 रुपये, लोखंडी कोयता 200 रुपये, मोबाईल कीपॅड 500 रुपये. या यशस्वी कारवाईसाठी मान्य श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, मान्य श्रीमती कल्पना बारवकर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, मान्य श्री प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग, मान्य श्री सतीप शिंदे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, प्रभारी पोलीस निरीक्षक, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. कारवाईत पोलीस उपनिरीक्षक Sandeep Gurav, police head constable Abhijit Patil, Abhijit Dhangar, Sarjerao Pawar, Nana Chandan Shive, Amol Todkar, Mohsin tin maker, Sainath Pujarwad, Rajendra Harge तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अधिकारी सहभागी होते. मान्य पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्वतः मिरज येथे भेट देऊन पथकाचे रिवॉर्ड देऊन कौतुक केले.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. काल मिरज सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी मिरज उपविभागाच्या अधिकारी अंमलदार यांनी खूप चांगली कारवाई केली होती, ज्यामध्ये एक संशयित आरोपी आम्हाला शस्त्रासहित, फायरआर्मसहित तिथे सापडला होता. त्यामध्ये एक फायरआर्म तसेच 3 राऊंड आणि एक धारदार हत्यार त्याच्याकडनं आम्ही रिकव्हर केलं होतं. सदर गुन्हा गांधी चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दाखल करण्यात आल्यानंतर गांधी चौक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी संदीप शिंदे यांनी गुन्हा दाखल झाल्यानंतर 3 तासाच्या आत उर्वरित 4 आरोपींना जेरबंद केलेला आहे. यामध्ये संपूर्ण कारवाईमध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, त्यासोबत ॲडिशनल SP Kalpana Baravkar madam यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज उपविभाग, मिरज शहर पोलीस स्टेशनचे इन्चार्ज किरण चौगुले साहेब आणि त्यांचं डीबी पथक, त्यासोबत गांधी चौक पोलीस स्टेशनचे इन्चार्ज संदीप शिंदे साहेब आणि त्यांचं डीबी पथक, या सर्वांनी अतिशय धाडसी आणि अतिशय सजग राहून ही कारवाई पूर्ण केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण 5 जणांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. त्यामध्ये वंश वाली सोबत सौरभ पोद्दार, वैभव आवळे, समर्थ गायकवाड आणि आकाश फोंडे ही अशी संशयितांची नावं आहेत. नेमकं ते कुठल्या कारणासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे आले होते आणि हा प्रकार त्यांनी केला, ह्या सर्व गोष्टींचा तपास गांधी चौक पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून करण्यात येत आहे. काल मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे झालेल्या घटनेच्या अनुषंगाने मिरज उपविभागातील ज्या अधिकारी अंमलदारांनी अतिशय चांगली कामगिरी केली, सदर कामगिरीचं कौतुक करण्यासाठी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांनी स्वतः गांधी चौक पोलीस स्टेशन येथे भेट दिली आणि कारवाईमध्ये जे कोणी इन्व्हॉल्व असलेले अधिकारी अंमलदार होते त्यांचं इथे येऊन कौतुक केलेलं आहे.